नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत स्पेशली मुलांसाठी दूध mithai किंवा आपल्या घरी छोटीशी मैत्रिणींची किटी पार्टी असेल तर तेव्हाही ही mithai आपण झटपट बनवू शकतो. नाही गॅस पेटवायचा किंवा नाही पाक करायचा. तर मुलांना आवडणारी रेसिपी बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण घेऊया एक मिक्सरचं भांडं. यामध्ये टाकूया आता साखर. मी इथे पोहे खाण्याच्या चमच्याने साखर घेतली आहे. तर तीन टेबलस्पून एवढी साखर घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता तुमच्या गोडीनुसार. तर साखर घेतल्यानंतर यामध्ये टाकूया आता चार ते पाच बदाम. इथे तुम्ही बदाम वाढवू शकता. माझ्याकडे थोडेसे ड्रायफ्रूट होते म्हणून मी थोडेसे वापरले. जर काजू बदाम कमी असेल पण पिस्ते जरा जास्त वापरा. जर दहा बदाम दहा काजू असतील तर पिस्ते वीस ते पंचवीस असे घ्या. माझ्याकडे ड्रायफ्रूट्स कमी होते म्हणून मी थोडेसे कमी वापरले. आणि मग यामध्ये टाकते आता इलायची. इलायचीचे दोन तीन दाणे तेही यामध्ये आपण बारीक असं हे फाईन वाटून घेऊया. तर मी इथे बारीकसर असं वाटून घेतलं आहे, हे पहा या पद्धतीने. तर आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि मग नंतर यामध्ये टाकूया आता मिल्क पावडर किंवा दूध पावडर. तर इथे मी तीन चमचे एवढं मिल्क पावडर टाकते. मी साखर जेवढी घेतली होती तेवढे फुल भरून तीन चमचे एवढी मिल्क पावडर टाकली आहे. आता यामध्ये टाकत आहे फूड कलर, हिरव्या रंगाचा कलर मी इथे वापरला आहे. तर हे सर्व आपण असं मिक्स करूया. मिल्क पावडर टाकल्यामुळे मिठाईला मस्त माव्यासारखं टेक्स्चर आणि टेस्टही तशीच येते. तर हे सर्व आपण हाताने आता मिक्स करून घेऊया, नाहीतर रंग कुठे लागतो कुठे नाही लागत आणि साखर दूध पावडर ही एकसारखी मिक्स होईल. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये टाकूया आता दोन टेबलस्पून एवढं दूध. दूध इथे कोमट करून घ्यायचं आहे आणि कोमट दूध वापरायचं आहे. तर आता आपण हे सर्व कणकेसारखं मळून घेऊया, एक डो तयार करून घेऊया. तर दूध पावडर वापरल्यामुळे थोडंसं हाताला हे चिपकल्यासारखं होतं. जर तुम्हाला वाटत असेल की अजून थोडंसं दूध हवं आहे तर तुम्ही एक अर्धा टेबलस्पून एवढं दूध वापरू शकता. तर मला इथे फक्त दीड ते दोन चमचे एवढंच दूध लागलं. तर मी असा कणकेसारखा गोळा तयार करून घेतला आहे पहा. तर एकसारखा मस्त सॉफ्ट असा गोळा झाला. हात मी धुवून घेतले आणि हाताला साजूक तूप लावले. तर आता आपण याचे असे बॉल बनवायचे छोटे छोटे.
या पद्धतीने. तर आपल्याला असे मध्यम आकाराचे बॉल बनवून घ्यायचे आहे, छोटे छोटे. तुम्हाला वाटत असेल लहान किंवा मोठा, तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता आहे. तर मी इथे एकसारखे असे थोडेसे लहान मोठे झाले तरी काही हरकत नाही. तर मी या पद्धतीने असे बॉल बनवून घेते. तर मी इथे सर्व बॉल बनवून घेतले आहेत. तर सहा ते सात बॉल झालेत माझे इथे. तर तुम्ही पाहू शकता सात असे हे बॉल झाले मस्त. तर आता आपण ब्रेड घ्यायचे आहे. तर या ब्रेडचे जे आजूबाजूचे काठ आहेत ते आपण जो लाल भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे ब्रेडचा. तर चारही बाजूने आपल्याला ब्रेडचा जो लाल भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्याला अजून इथे ब्रेड लागतील. तर आपले सात बॉल आहेत तर आपल्याला आठ ते नऊ असे ब्रेड लागतील. तर मी इथे सहा ते सात ब्रेडचे काट काढून घेतले आहेत. हे पहा या पद्धतीने. तर आपण आता जे ब्रेड आहे याला दुधाची टेस्ट येण्यासाठी एका वाटीमध्ये मी दूध घेतले आहे. दूध कोमट असे आहे, घरातले आपले जे नेहमीचे दूध होते त्यामधूनच दूध घेतले आहे. दूध कोमट आहे, दूध जास्त गरम किंवा कडकडीत घेऊ नका, हवं तर तुम्ही थंडही दूध वापरू शकता. तर इथे टाकले आहे मी दोन टेबलस्पून एवढे मिल्क पावडर. त्यानंतर टाकणार आहे दळलेली साखर एक चमचा भरून अशी. तर पिठी साखरचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता किंवा थोडीशी जास्त असली तरी काही हरकत नाही. तर इथे तुम्ही दीड ते दोन चमचा एवढीही साखर पावडर वापरू शकता. माझ्या घरी थोडंसं गोड कमी लागतं म्हणून मी थोडंसं चमचा भरून असं साखर टा वापरली आहे. तर आता एक ब्रेड घेतला आहे. तर हा ब्रेड आपल्याला दुधात असा बुडवायचा आहे आणि पटकन काढायचं आहे. यामध्ये जे एक्स्ट्रा दूध आहे ते आपल्याला असं पूर्ण काढून टाकायचं आहे आणि यावर ठेवायचा आहे हा बॉल. तर बॉल आपल्याला असं लपवून द्यायचा आहे. हे पहा ह्या पद्धतीने, आणि मस्त असा लाडू बनवून घ्यायचा आहे. जे एक्स्ट्रा दूध होतं ते आपण सर्व काढून टाकलं आणि खूप सुंदर असा हा लाडू झाला आहे. हे पहा, आता एखाद वेळेस काय होतं, असा हा तुटलेला ब्रेड येतो थोडासा, तर त्यामुळे काय आपला बॉल असा दिसू शकेल. तर आपल्याला मुलांसाठी जे आपण mithai बनवली आहे ड्रायफ्रूटची, तर ते दिसू नये म्हणून काय करायचं, आता हा बॉल ठेवला तर हा बॉल आता आपण लपवला तरी दिसतोय पहा इथे, तो थोडासा तुटला होता म्हणून हे पहा असं. तर आता एक ब्रेड घ्यायचा आणि ब्रेड दुधात असा बुडवायचा आणि पुन्हा झाकून द्यायचा. तर मी ते सर्व लाडू बनवून घेतले. हे पहा या पद्धतीने कुठेही दिसत नाही आहे आता आपण जे बॉल लपवले आहेत ते. आता यावर टाकूया शिल्लक राहिलेले दूध.
तर जे दूध वाचले होते ते या सर्व बॉलवर मी या पद्धतीने असं टाकून घेत आहे. तुमचे जर दूध शिल्लक नाही राहिले असेल तर तुम्ही पुन्हा कोमट दूध घ्या, त्यामध्ये साखर पावडर आणि दूध पावडर टाकून घ्या आणि पुन्हा बॉलवर असं टाकून द्या. आता सजावटीसाठी मी यावर टाकत आहे चांदीचे वर्क या पद्धतीने. तुम्हाला जर यापेक्षा काही चांगली सजावट येत असेल तर तुम्ही करू शकता यापेक्षाही बेटर. आणि पुन्हा सजावटीसाठी मी पिस्त्याचे काप करून घेतले ते टाकते. तर हे काप टाकून किती मस्त अशी mithai दिसते. जे उरलेले पिस्त्याचे काप होते तेही दुधावर असे टाकून देते. तर खूप सुंदर अशी ही mithai दिसते. तर मुलांसाठी फार ॲट्रॅक्टिव्ह अशी ही mithai आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी ही mithai आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ह्या मिठाईचा लुक तुम्ही बघू शकता. तुम्हाला जवळून दाखवते मी. हे पहा, मिठाईचा लुक अजूनच वाढलाय आणि mithai अशी घट्टसर आणि सॉफ्ट झाले. कापून दाखवते. हे पहा, मुलांसाठी काहीतरी गुपचूप अशी ही सुंदर अशी mithai आहे. तर हिरव्या रंगाचा बॉल असा इथे लपून बसलाय. तुम्ही मिठाईचं टेक्स्चर आणि टेस्टही खूप मावासारखी अशी येते या मिठाईचा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.